तालुका मानवत, जिल्हा परभणी. आपण ज्या एजन्सीमध्ये काम करत आहोत त्या एजन्सीचे आपण काही दिवसापूर्वी आपले मानवतचे प्रगतशील शेतकरी जे फळबागामध्ये एक्सपर्ट आहेत ते म्हणजे विठ्ठलराव दहे यांना आपण काही दिवसापूर्वी आपल्या कंपनीचे जे फवारणीसाठी खत आणि औषधं दिले होते.
हं.
आपले खत औषधं द्यायच्या अगोदर त्यांची फळबाग कशी होती संत्र्याची आणि आज कशी झाली हे आपण त्यांच्याकडून एक थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
जे नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. सर आपलं नाव?
विठ्ठल बैराम दही माझं नाव.
बर
माझे झाड दोनशे पस्तीस झाड. ज्या वेळेला माझे तुमचे खत नव्हते तेव्हा माझे झाड पिवळे होते.
बर बर बर
ज्या वर्षी पण तुमचं खत घ्यायला मी चालू केला त्या सालापासून माझ्या झाडाला ग्रो बी आला.
बर
वर्षा माझा बाग फुटल्याशी काही काही झाला आणि खताचे तुमच्या एक नंबर रिझल्ट आहे सर.
बर बर
त्याच्यामुळे मी खत तुमचं वर्षा खत घेतो.
बर बरं सर, समजा आता तुम्हाला रिझल्ट आलेला आहे, तुम्ही बाकीच्या शेतकऱ्याला ह्या प्रोडक्ट संदर्भात काय सांगू इच्छिता?
हं.
समजा बा काय आवाहन करताल बाकीच्या शेतकऱ्याला?
मी कशा मी बाकी आव्हान कशा कशा बा हे खत चांगलं आहे आणि घातल्या ह्या खताचा रिझल्ट कळणार, त्याच्याशिवाय तुम्हाला आधी कळणार नाही.
हां हां
हे खत वापरावं मी शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला सांगू शकतो.
ठीक आहे ठीक आहे. बरं, आजच्या सिच्युएशनला तुमची शंभर टक्के बाग फुटलेली आहे, बरोबर आहे?
एकशे एक टक्का फुटले.
आणि आज तुम्ही ती बागवानाला दिलेली आहे, पण तुम्ही आता दीड एकरमध्ये जे क्षेत्र आहे हे आता तुम्ही कितीमध्ये दिलेली आहे बागवानाला ते?
हो. हं. बागवानाला पाच लाख रुपये दिले. आपलं झाडं दोनशे तीस फुटलेले अवेलेबल चांगल्या कंडिशन आजच्या कंडिशनला पाच लाख रुपयाला झाड दिलेले आहे.
आजच्या कंडिशनमध्ये पाच लाख रुपयाला. म्हणजे तुम्ही तुम्ही आमच्या ह्या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात शंभर टक्के?
समाधान आहे शंभर टक्के समाधान. मी आज चार कस्टमर वाढून दिले तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
कशामुळं? समाधानीमुळं. रिझल्ट आहे औषधाला तुमच्या खताला.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.